अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
नमस्कार, मी प्रमोद बाळासाहेब दंडवते, चेअरमन, विविध कार्यकारी विकास सेवा सोसायटी, लाखेवाडी. खरं तर गेल्या चार महिन्यापूर्वी दादा आमच्या संस्थेच्या उद्घाटनाच्या ऑफिसला आम्ही दादांना निमंत्रण दिलं आणि दादा त्या ठिकाणी संस्थेच्या ऑफिसच्या उद्घाटनाला आले आणि दादांनी शब्द दिला होता, या गावाने मला भरभरून दिलं, इथून मागेही मी भरभरून निधी दिलेला आहे आणि इथून पुढं आज जरी मी खासदार नसलो तरी मी त्या ठिकाणी तुम्हाला निधी देण्यात कुठेही कमी पडणार नाही. कारण दादांनी जो शब्द दिला होता तो आज शब्द खऱ्या अर्थाने दादांनी पूर्ण केला. दादांनी आम्हाला आज जवळपास पंचवीस लाख रुपयाचा निधी मलठणला खंडोबा मंदिर लाखेवाडी असेल या ठिकाणी सुशोभीकरणासाठी पंधरा लाख रुपये, त्याचबरोबर शिंदेवाडी घाटासाठी या ठिकाणी दहा लाख रुपये, असा पंचवीस लाख रुपयाचा निधी दिला आहे. खरं तर मी ज्यावेळेस सोसायटीचा चेअरमन होतो त्यावेळेस दादांना चा चार वाजता राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्यासोबत मीटिंग होती आणि दादा काय कुठल्याही परिस्थितीत येऊ शकत नव्हते, पण दादांनी सांगितलं, प्रमोद तुझ्या संस्थेचा कार्यक्रम आहे, मी त्या ठिकाणी येणार. खऱ्या अर्थानं दादांनी बारा वाजता आमच्या संस्थेच्या ऑफिसची फीत कापली आणि अगदी थोडक्यात भाषण केलं आणि त्या ठिकाणी निधीचा शब्द दिला आणि दादा त्या ठिकाणाहून डायरेक्ट मुंबईला गेले. आणि दादांची मी चार वाजताची पत्रकार परिषद पाहिली. दादा राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या पाठीमागे मला त्या ठिकाणी संध्याकाळी चार वाजता दिसले. म्हणजे इतका तळमळीनं फिरणारा लोकनेता पाहिजे तुम्हाला का? मला तरी वाटत नाही. आत्ताचे जे विद्यमान खासदार असतील ते खासदार दाखवा आणि एक लाख रुपये बक्षीस जिंका अशाही कोणी तरी मागं पैंज लावली होती, पण आत्ताचे खासदार तरी आम्हाला काही कुठं दिसले नाही. पण दादांनी खऱ्या अर्थानं मलठण असन किंवा आमची पंचक्रोशी तालुक्या अगदी भरभरून निधी देण्याचं दादा त्या ठिकाणी काम करतात. आम्हाला कुणावरती टीका करायची नाही, पण तुम्हाला लोकनेता पाहिजे का अभिनेता पाहिजे हे ज्याचं त्यांनी ठरवलं पाहिजे. खरं तर दादांनी पंधरा वर्ष इथून मागेही खासदार म्हणून काम केलंय, अनेक निधी देण्याचा प्रयत्न केलाय. आज जरी गेल्या पाच वर्षात दादा खासदार नव्हते तर कोरोनाच्या काळात हा बाबा डॉक्टर होता, तो डॉक्टर कुठं दिसला नाही, पण हा लोकनेता दिसलाय. दादांचं जरी कोण म्हणत असेल वय झाले, अहो पण तू वय झाले तरी म्हातारा माणूस पळतोय कोरोना रेमडेसिवीर आणण्यासाठी. लोकांना गहू तांदूळ रेशनिंगचे कोट्यावधी रुपयाचं त्या ठिकाणी स्वखर्चातून त्यांच्या संस्थेच्या माध्यमातून किंवा त्यांची कंपनी असेल या स्वतःच्या याच्यातून व्यवसायातून गोरगरिबांना रेशन कार्ड धान्य पुरवण्याचं काम कोरोनाच्या काळात केलं आणि हा बाबा डॉक्टर असून सुद्धा कुणाला दिसला नाही. म्हणजे लोकनेता अभिनेता याच्यातला आपण फरक ओळखून आपल्याला कोण पाहिजे हे येणाऱ्या काळात ठरवायचंय. आपल्यासाठी अनेक जण येतील, बोल थापांना बळी पाडतील, आम्ही असं केलं, आम्ही तसं केलं, आम्ही असं करू, आम्ही तसं करू. अहो पण तुम्ही करताय काय? तुम्ही पाच वर्षात कुणाला भेटतच नाही. पाच वर्षात मला तरी नाही वाटत आपले खासदार साहेब कुठं फिरकले असतील. पण दादा दर रविवारी लांडेवाडी या ठिकाणी जनता दरबारात असतात आणि कुणाचा ना कुणाचा प्रश्न मार्गी लावण्याचं काम हे शिवाजीदादा आढळराव पाटील करत असतात. मग बैलगाडा शर्यतीसारखा मोठा प्रलंबित असलेला प्रश्न खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचा, मग त्यामध्ये शिवाजीदादा आढळराव पाटील असतील किंवा महेशदादा लांडगे असतील किंवा आमच्या तालुक्याचे लोकप्रिय दिवंगत आमदार आदरणीय बाबुरावजी पाचरणे साहेब असतील, या असंख्य मंडळींना घेऊन तत्कालीन मंत्री आदरणीय प्रकाशजी जावडेकर साहेब असतील किंवा तत्कालीन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील किंवा राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, या असंख्य मंडळींच्या माध्यमातून बैलगाडा शर्यतीचा सुद्धा दादांनी प्रश्न मार्गी लावला. किंवा असे अनेक प्रश्न सांगण्यासारखं पण बोलण्याची वेळ नाही. जे दादांनी दिलंय ते उपकार परतफेड करण्याची आमची दानत आहे.
नमस्कार, मी लाखेवाडी मलठण खंडोबा देवस्थान ट्रस्ट अध्यक्ष रोहिदास शंकर मावळे. आम्ही आढळराव दादा जवळपास वीस पंचवीस वर्षापासनं आम्ही आढळराव दादांवर प्रेम करतो. लाखेवाडीतून मलठणमधून उच्चांकी असं मतदान आम्ही लाख दादांना देत असतो आणि दादांनी इथून मागंसुद्धा आम्हाला भरपूर असं प्रेम, एक सर्वसामान्य माणसांनी आम्ही लाखेवाडीतल्या कोणत्याही ग्रामस्थांनी साधा फोन केला तरी दादा प्रत्येक वेळी रात्री असो तर कधीही असो, कोणत्याही कामात असलं तरी दादा फोन उचलायचे, रिप्लाय द्यायचे, काही अडीअडचणी समजून घ्यायचे. आत्ताच आम्ही एक महिन्यापूर्वी एक साधा प्रस्ताव दिला, फोनवर प्रस्ताव दिला आणि दादांनी लगेचच आमच्या खंडोबा देवस्थानच्या वॉल कंपाऊंडसाठी सुद्धा या ठिकाणी आम्ही वीस लाख रुपये मागितले होते, पंधरा लाख रुपये त्यांनी लगेचच मंजुरीचं पत्र दिलं. भविष्यामध्ये सुद्धा म्हणले का निधी कमी पडला तरी सुद्धा देण्याचं आश्वासन दिलं. आमची लाखेवाडी ज्या पद्धतीने आढळराव दादांवर प्रेम करते त्याच पद्धतीचं प्रेम दादांनी सुद्धा लाखेवाडी ग्रामस्थांना दाखवलं. इथून मागेही निधी दिला होता, पण काही कारणास्तव जागेअभावी तो मागे गेलता. पण आता या ठिकाणी संरक्षण भिंत असेल किंवा भविष्यामध्ये तिथला कॉन्क्रीट रोडचा प्रश्न असेल, दादांनी आम्हाला शब्द दिलाय. आम्ही लाखेवाडी इथून मागेही दादांच्या मागे खंबीरपणाने उभे होतो आणि आता तर आम्ही संपूर्ण गाव जे दहा वीस टक्के लोक दुसरीकडे होते ते सुद्धा आम्ही संपूर्ण गाव ला दादांच्या मागे शंभर टक्के उभे राहील.
नमस्कार, मी अविनाश काळूराम साकोरे, केंदूरगावचा माजी सरपंच. या ठिकाणी लांडेवाडी या ठिकाणी आत्ताच दादांच्या ऑफिसमध्ये त्यांना त्यांचा सत्कार करण्यासाठी आलो होतो. सत्कार करण्याचं एवढंच काम की त्यांनी आमच्या केंदूर गावच्यासाठी थिटेवाडी वार्डामध्ये दहा लाखाचे पेविंग ब्लॉक बसवण्यासाठी निधी उपलब्ध करून दिला आहे. तसेच बोसूत्र रस्त्यासाठी तीस लाखाचा निधी उपलब्ध करून दिला आहे. त्या ठिकाणी दादांना आम्ही सन्मानित करण्यासाठी या ठिकाणी केंदूरगावचे ग्रामस्थ, बरेच आमच्या केंदूरगावचे माजी सदस्य गोरक्षशेठ थिटे, योगेशभाई थिटे आणि सर्व कार्यकर्ते आमचे प्रदीपजी थिटे यांच्या सर्वांच्या वतीने दादांना शुभेच्छा दिलेल्या आहे आणि दादांना येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि दादा हे शंभर टक्के निवडून येणार आमची खात्री आहे.
यांच्या वतीने दादांची.
दादांना खूप खूप शुभेच्छा आणि आमचे काम दादांनी येत येत यापूर्वी कामं बरीचशी केलेली आहे आणि इथून पुढं दादा आमच्यासाठी असणार आहेत. सर्वांच्या जनतेतील मनातील खासदार दादाच असतील आणि सदैव राहतील, एवढ्याच दादांना मी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.